मी रोहिणी आडे नमस्कार महाराष्ट्राच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे सचोटी मेहनत इमानदारीच्या जोरावर धर्माबादच्या मिरची व्यापाराची कोट्यावधीची उलट धर्माबादची धर्माबादच्या मिरचीला दुबईत मागणी शे चौऱ्यांशी मध्ये अवघ्या पस्तीस हजार रुपये भाग भांडवलावर मिरची व्यवसाय सुरू करणारे शेख अमिनोद्दीन यांनी मिरची व्यवसायात चांगला मिरची मागणी येऊ लागली आहे धर्माबाद हे मिरची विक्रीसाठी प्रसिद्ध असं शहर आहे धर्माबादच्या धर्माबाद देशी लागून असल्यामुळे परराज्यातील ग्राहक गृहिणी व्यापारी नेहमी येथे मिरची खरेदीसाठी येतात दररोज मिरची व्यापारातून कोठ्यावधीची उलाढाल होते साधारणतः जानेवारी महिन्यापासून ग्राहक मिरची खरेदीला प्रारंभ करतात धर्माबाद हे शहर रेल्वे व राज्य मार्गाने जोडल्या गेल्यामुळे दररोज दोन ते तीन हजार हजार पर परराज्यातील महिला येथे मिरची खरेदीला येतात रोज शेकडो टन मिरचीची विक्री केल्या जाते तेजा गुंटूर दोनशे पंच्याहत्तर कश्मीर डब्बी बिहारी डब्बी गावरान मिरची इत्यादी मिरचीला जास्त मागणी आहे जनता इंडस्ट्री नावाच्या फर्मच्या नावाखाली अमृद्दीन आपल्या मिरची व्यवसाय करतात त्यांनी आपला स्वतःचा एक ब्रँड बाजारात उतरविला आहे डी एम एच या ब्रँडच्या खाली मिरची पावडर धनिया मसाला व हळद याची विक्री ते करतात येथील मिरची चवील चविष्ट व गुणवत्तापूर्ण मानक पूर पूर्ण करत असल्यामुळे दरवर्षी शेकडो टन मिरची युनायटेड अरब येथील दुबई येथे निर्यात केली जाते आता या व्यवसायाच्या कक्षा वृंदावल्यामुळे डी एम एचा अत्याधुनिक मिरची कारखाना उभा राहणार आहे येथील मिरची जगभरात पाठवण्याचा मानस अमरुद्दीन यांनी व्यक्त केला नमस्कार मी महेश जोशी नमस्कार महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपण पोहोचलेलो धर्माबाद औद्योगिक वसाहत केंद्रामध्ये ज्या ठिकाणी धर्माबाद औद्योगिक वसाहती केंद्रामध्ये मिरचीचे फार मोठे उत्पादन येथे घेतले जाते त्याचप्रकारे या औद्योगिक वसाहती केंद्रामध्ये आईस फॅक्टरी चालते राईस मिल चालते मिल चालते याच पाटोफठ या या क्षेत्र या औद्योगिक वसाहती केंद्रामध्ये मिरचीचे फार मोठे व्यवसाय चा चालत असल्यामुळे या ठिकाणी भरपूर प्रजा प्र मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरगावून खरेदी करण्यासाठी या ठिकाणी जनता या ठिकाणी या मार्केटमध्ये खरेदीसाठी येतात त्याचपाठोपाठ पार्ट या ठिकाणी मजूरदारांना दररोजचं कमीत कमी, कमी तीनशे ते चारशे रुपये रोजची रोज मजुरी भेटल्या जाते त्याच्यामुळे या सर्व गोष्टीवर सर्वांच्या उपजीविकाचं साधन केंद्र बनलेलं आहे आपल्यासोबत जोडलेले आहेत औद्योगिक वसाहत केंद्राची चेअरमॅन श्री आमिरुद्दीन यांच्याशी आपण चर्चा करूया इंडस्ट्रीज एरियामध्ये मिरची खंडक है और एक राइस फैक्ट्री है राइस मिल है एल मिल है चाय पत्ती के कारखाने हैं इसके अंदर कम से कम हज़ार से दो हज़ार लेबर काम करता पूरे इंडस्ट्रीज एरिए में और इसके अंदर क्या है मिर्ची का धर्माबाद का नाम जो नाम हुआ है ये धर्माबाद में जनता इंडस्ट्रीज मेरा ख़ुद का है और इसके अंदर माल एक नंबर माल देने से आज तक जो ये जो व्यापार चल रहा है नंबर एक माल रहने से आंध्रा की पब्लिक आती कम से कम आंध्रा की पब्लिक हज़ार से दो हज़ार डेली उतरती है और चढ़ती है सर और इस महाराष्ट्र से से भी आती है और यहाँ पर पूरा मिर्ची का कारोबार मिर्ची का नाम धर्माबाद का चल रहा आज मशहूर हो गया ये मिर्ची का कम से कम तीस से पैंतीस साल हो रहा जो जनता इंडस्ट्रीज़ खोले पहले मुसलों से कुटते थे वहीं ऑटो ऑटोमेटिक मशीन बम्बई से लाकर कर यहाँ डाला डालने के बाद में मेरा देख के कम से कम यहाँ पे दस मशीन लोग यहाँ पर डाले डालने के बाद आज ऐसी पोजीशन बन गई कि धर्माबाद का नाम मिर्ची के अंदर मशहूर होते जा रहा है यहाँ पर आता है मिर्ची गौरानी मिर्ची आती हल्दी आता फिर इसके बाद धनिया यहीं आता और हर माल यहाँ पर शेतकरी का आता शेतकरी को अच्छा भो लगता इंडस्ट्रीज रहने से और सब माल यहाँ पर ख़रीदार भी बड़े बड़े आते दिल्ली से आते दुबई से आते और बम्बई सब खरीदार आके यहाँ पर मिर्ची लेके जाते अभी हमारे पास से तो जा रहा है जनता इंडस्ट्रीज से दुबई बम्बई पूना औरंगाबाद लातूर हैदराबाद निज़ामाबाद ये पूरे एरिया में हमारे पास से माल जाता वो तो तीन साल से पानी नहीं गिरने से मिर्ची का यहाँ पर थोड़ा कम आवक हो गया नहीं तो मिर्ची यहाँ पर बहुत आती थी अब यहाँ यहाँ नहीं आने की वजह से सीधा हम ब्याडगी कर्नाटक और गुंटूर वरंगल खम्मा हैदराबाद से माल ला लोगों के लिए तेज़ कम तेज़ अच्छा माल ला दे रहे हैं मतलब जी जो धर्म फार मोटी प्रसिद्ध व्यापारी मिर्ची से मनु समझले जाते अपने सोबत होते चे व्यापारी शेख अमिरुद्दीन यांच्याशी आपण जी चर्चा केली त्या चर्चेमध्ये पूर्ण चर्चा केली आणि त्या चर्चेमधून पूर्ण या मा या धर्माबाद शहरामध्ये मोठ वेगवेगळ्या राज्यातून आणि इतर तेलंगणा राज्यातून सुद्धा धर्माद शहरामध्ये माझी करण्यासाठी येतात हे होते आपल्यासोबत नमस्कार महाराष्ट्रामध्ये शेख अमिरुद्दीन सह महेश जोशी मा

ప్రతి సంవత్సరం ఎన్నికలు మెంబర్ టెన్ టెన్ మెంబర్స్ వచ్చిన నిజామాద్ నుంచి పర్టికులర్ రెడ్ మిడ్చి ఇదే బిడ్చి అది ఆర్డర్ చాలా బాగుంటుంది ప్రతి సంవత్సరం నా ధర్మాబాద్ వస్తాం आम्ही इथं दरवर्षी मिरची घेण्यासाठी येतो आम्हाला इथं ये कमीत कमी दहा बारा पंधरा पासून आम्ही दररोजी दरवर्षी नियमित प्रमाणे इथून मिरची मार्केट धर्माबादमध्ये झाल्यापासून आम्ही इथं येतोच आणि मिरची आम्हाला चांगल्या आणि एकदम व्यवस्थित पद्धतीने आम्हाला मिरची भेटते इथं तिखट किंवा मीडियम जशी पाहिजे तशी त्या पद्धतीची आम्हाला मिरचीसुद्धा भेटते आम्हाला आणि इथं आम्हाला वर्कर लेबरसुद्धा इथं भेटते जे की आम्हाला डेट वगैरे काढून देणारे आणि सोयीस्कर पूर्ण पद्धतीनं आम्हाला दळून करून भेटण्याची पूर्ण व्यवस्था इथं आहे त्या त्याचप्रमाणे आम्हाला इथं भावशीर आणि सगळं व्यवस्था इथं आम अमा, आम्हाला भरपूर चांगल्या पद्धतीने मिळत असल्यामुळे आम्ही कमीत कमी, कमी बारा ते पंधरा वर्षापासून इथं मिरची घेण्यासाठी येतोत आम्ही बिरोलीहून महेश जोशीसह बिरो रिपोर्ट नमस्कार महाराष्ट्र